नवोदय जय भीम. आज आपण थेट पाहतोय की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती एकशे चौतीसावी जयंती आहे आणि ह्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आपण बघतोय की या ठिकाणी वाहतूक आघाडी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीनं या ठिकाणी मोफत बिस्लरी वाटप चालू आहे. आपण पाहतोय की या ठिकाणी महाराष्ट्राचे नेते बाळासाहेब भागवत देखील इथं आहेत. अं, दादा जय भीम.
जय भीम.
काय सांगाल, आज थेट तुम्ही या ठिकाणी पाणी वाटप करताय, काय संदेश देताय लोकांना, काय मेसेज देताय?
ही आज चौदा एप्रिल आहे, बाबासाहेब महामानव बाबासाहेबांची जयंती आहे. त्या बाबासाहेबांना सर्व जाती धर्माला न्याय दिलेला आहे. त्या महामानवाने या देशाचं संविधान लिहिलं. त्या महामानवाची आज जयंती आहे. त्या निमित्तानं वाहतूक आघाडीचे आमचे अजितभाई शेख यांच्या वतीनं या इथं पाणी वाटप आहे. ते आपले मुस्लिम, मुस्लिम समाजाचे आपले अजितभाई शेख यांच्या माध्यमातून मला इथं बोलवलेलं आहे आणि ते पाणी वाटप चालू आहे. आणि हा जो संदेश आहे, सर्व जाती धर्माचे लोक बाबासाहेबांची जयंती आज साजरी करत आहेत. हिंदू, सगळे आपले हिंदू लोक साजरी करत, मराठा समाज साजरी करत आहेत, धनगर समाजही आहे, मातंग समाज, सर्व जाती धर्माचे लोक बाबासाहेबांची जयंती साजरी करत आहेत. बाबासाहेबांना महत्व देत आहेत. बाबासाहेब सर्वांना कळालेले आहेत. या देशाचं संविधान तारू शकते, या देशातल्या सर्व नागरिकांना समान अधिकार दिलेला त्या महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी. म्हणून हे हे सर्व जाती धर्माचे लोक आता बाबासाहेबांशी पर्याय नाही असे म्हणायला लागलेले आहेत. या देशात पवित्र असं संविधान या महामानवाने दिलेलं आहे त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज पूर्ण जगामध्ये, देशामध्ये, पूर्ण जगातल्या कानाकोपऱ्यामध्ये या महामानवाची जयंती साजरी होत आहे. आणि मी जिथे जिथे आज मी तीस पस्तीस कार्यक्रम सकाळपासून करतोय, हर जातीचे माणसं बाबासाहेबांच्या घोषणा देतात, बाबासाहेबांचे गुण गातात की बाबासाहेबांशी पर्याय नाही म्हणतात. आणि म्हणून आपण सगळेजण आपण खऱ्या दृष्टीने आजचा जो दिवस आहे, या भारताला पवित्र संविधान दिलेलं, या भारताचे खऱ्या दृष्टीने भारतरत्न यांची जयंती आहे. त्या निमित्ताने पूर्ण भारतच नव्हे तर पूर्ण जग निळे झालेलं आहे आणि पर्याय नाही असं ही सर्व जगाला माहिती आहे. देशातल्या सर्व विद्वांताला माहिती आहे की संविधानाशिवाय बाबासाहेबाशिवाय पर्याय नाही. हे आणि या पिंपरीच्या मैदानामध्ये हे सर्व कार्यक्रम चालू आहेत. आणि तुम्ही आम्हाला आमची जी मुलाखत घेत आहोत, आम्ही काय लाईव्ह धावणार आहे तुम्ही, तर माझं तुम्हालाही कडक साहेब, तुम्हालाही या निमित्ताने जयंतीच्या निमित्ताने तुम्हालाही शुभेच्छा आहेत. तुमच्या चॅनलला लॉर्ड बुद्धालाही शुभेच्छा आहेत. आता इथे विनोद चांदमारे आहेत, सगळेच आहेत, मामू आहेत आणि हे सर्व तमाम आरपीआयचे कार्यकर्ते आहेत आणि त्या साक्षीनं हे पाणी बाटली वाटप चालू आहे. प्रत्येकाला उन्हातानाचं पाणी देणं गरजेचं आहे आणि इथं गर्दी वाढलेली आहे. मी या निमित्ताने एवढंच सांगेल की सर्वांना लाख लाख शुभेच्छा आणि पुन्हा बाबासाहेबांनी या देशामध्ये भारतामध्ये जन्म घ्यावा आणि या राहिलेला पुढे कार्य होईल. बाबासाहेब जर या देशामध्ये जन्मले परत एकदा तर हा देश अजून पवित्र होईल, अजून चांगलं होईल इथल्या समाजाचं आणि जगभर नाव आहे, अजून डबल नाव होईल. एवढंच शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय भीम.
आपण पाहतोय की आताच आपल्यासोबत बाळासाहेब भागवत बोलले आणि या ठिकाणी आपण पाहतोय की रिपब्लिकन पक्षाचे वाहतूक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष आपल्यासोबत आहेत आणि मुस्लिम समाजाचे आहेत अजिजभाई शेख. या ठिकाणी ते दरवर्षी या आंबेडकर समुदाय पिंपरी पुतळा परिसरामध्ये जमतो, त्यांना काही ना काही दान करत राहतात. यावर्षी बिस्लरी बॉटलचं ते वाटप करत आहेत. अजिजभाई, जय भीम. आप हर साल बाबा साहब की जयंती मनाते हो, कुछ ना कुछ हर साल यहाँ पे डोनेट करते हो. क्या माहौल है इस साल का और क्या मैसेज आप बाबा साहब की जयंती के दिन पर देना चाहोगे?
पहली बात, भगवान गौतम बुद्ध का अपना देश है. भगवान गौतम बुद्ध ने शांति का संदेश दिया हमें. भगवान गौतम बुद्ध के विचार पर चलने वाले हमारे बाबा साहब. बाबा साहब ने हमें जीने का अधिकार दिया. आज ये देश के अंदर जो भी लोग जी रहे हैं, श्वास ले रहे हैं, जो आज एसी में बैठ रहे हैं, जो आज खुशी मना रहे हैं, ये खुशी हमारी सिर्फ एक समाज की नहीं है. ये खुशी मैं तो बोलता हूँ, मैं मुस्लिम समाज से होऊंगा, लेकिन मेरे को अभिमान है, फुले शाहू अम्बेडकर विचारधारा मेरे अंदर है, बाबा साहब के विचारधारा मेरे अंदर है. मेरी जैसी ईद है वैसी आज की ईद हमारी जयंती की ईद रहती है, हमारी बकरी ईद रहेगी, रमजान ईद रहेगी. ये बाबा साहब की जयंती बोलतो ये हमारी ईद है. इसका हमें मुस्लिम समाज को अभिमान है. सभी मुस्लिम लोगों समाज को, हमारे सभी समाज को एक ही मेरी विनंती है, ये बाबा साहब की जयंती नहीं, ये एक समाज की जयंती नहीं, ये सभी समाज की जयंती है. बाबा साहब ने हमें जीने का अधिकार दिया, श्वास लेने का अधिकार दिए, तो बाबा साहब की विचारधारा आगे जाना चाहिए. बाबा साहब की जब जयंती है तो हमें जैसा दिवाली ईद मना रहे वैसा हमारा सण है. सण साजरा अपने अपने दिल से बड़े पैमाने में बनाना चाहिए.
उत्सव मनाना
और हर हर टाइम पे हम लोग जब भी जयंती रहती उस उस टाइम पे हम अन्नदान का बड़ा कार्यक्रम रहता है. ये अन्नदान हम लोग ये सब पानी वाटप वगैरह जो भी करते हैं, ये हमारा कुछ नहीं है. हमारे को बाबा साहब ने इतना बड़ा बहुत कुछ दिया है, इसलिए हम लोग ये बाबा साहब की जयंती नहीं, हमारे ये देश के बाप कोई रहेंगे तो एक ही है, बाबा साहब आंबेडकर. बाबा साहब आंबेडकर के बारे में बोलने के वास्ते बहुत कुछ है. आपका देश देख रहा है, गली गली में बाबा साहब की चर्चा है, हर किसी के दिल में बाबा साहब बसे हुए. इसलिए बाबा साहब के वास्ते हम जिंदगी भर बाबा साहब के उपकार मुस्लिम समाज भूलेंगे नहीं, जिंदगी भर हम लोग काम करेंगे.
अ, आपण पाहतोय की मुस्लिम समाज हा बाबासाहेबांचे उपकार कधी विसरणार नाही, कारण ज्या बाबासाहेबांचे संविधान आपण जर डोक्यात घेतलं, वाचलं तर आपल्याला लक्षात येईल की जो संविधानाला विरोध करतोय त्याला देखील सुरक्षा हे बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान देत आहे. त्यामुळं खरंच ग्रेट बाबासाहेब, कारण बाबासाहेब जर नसते तर आजचं वातावरण कधीच बदललं नसतं. त्यामुळे आजच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आपण सर्वांशी संवाद साधतोय आणि पुढील अ, भीमानुयायांशी देखील आपण संवाद साधणार आहोत.